समरजीतला मंत्री करणार तर मुश्रीफांना जागा दाखवणार शरद पवारांचा गैवी चकातून कागलकरांना शब्द कागलने कधीही लाचारी स्वीकारली नाही तसा इथला इतिहास नाही ज्यांनी लाचारी स्वीकारली त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असतात हे इशारा शरद पवारांनी हसन मुश्रीफांना दिलाय आज अगत्यानं या ऐतिहासिक संदेशासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिवासिनी देवे घाडगे प्रवीण सिंह राजे घाडगे यांच्या निवडणुकीच्यासाठी तुम्ही जबरदस्त संख्येनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित आहात ते आपले सरकारी સમરજીતસિંહ ઘાટગે વિનંદકુમાર પાટિલ વી વી પાટીલ આર કે પાટીલ એ વાય પાટીલ શ્રીમતી અશ્વિની માને નંદા સાહેબ બાબુલકર શિવાનંદ ઘાટગે અન્ય સરકારી કઢાર या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले कदाचे आमदार बाळासाहेब पाटील आणि सहकारी मंजूर या गरीब चौकामध्ये अनेकदा जाहीर सभा मी घेतल्या हजारो लोकांना संबोधित केलं पण आजची गरज चौकाची ही सभा जी बघतोय माझी नजर जाईल जाईपेन सगळेजण माणसंच माणसे चौकशी केली की शेवट तुझ आहे तर एका अधिकाऱ्याने सांगितलं एस टी सॅन्सर तुझायचा उजा हाताला स्टेटच्या उजव्या हाताला त्यांचा चेहरा दिसत नाही पण इथे प्रचंड गरजे त्याचा अर्थ आहे की जे काही परिवर्तन करण्याच्या संबंधीचा निर्णय समजानी घेतला त्याच्या फाटीशी या तालुक्यातले सगळ्या वर्गाचे सगळ्या वयांची सर्वसामान्य जनता त्याची नाव मी आणि त्याची प्रतिती सुभाष साहेबांच्या उद्स्थितीने या ठिकाणी येते मी सांगितलं की मी इथं अनेक नाव आहे आज आमच्या दोन जुन्या सहकार्यांची आठवण ही मला स्वतःला होते की दोघही माझ्या मनसे म्हणजे होते माझ्याबरोबर एक त्याचे लोकसभेत होते एक लहान विधान विधानसभेत होते आणि त्यांचा उल्लेख या ठिकाणी कळलं माझा कर्तव्य असं वाटतं सदाश्रीराव मल्लिक आणि त्याच्यानंतर लाभसाहेब कोर मला असं होतं की एक काळ असा होता एकोणीसशे ऐंशीचा माझ्या स्वतःचे अठ्ठावन आमदार निवडून आले आणि अष्टांसाठी जवळपास सगळे स्वच्छ शोधले स्वच्छ शोधून गेले कार्यकर्ते नव्हते आमदार नव्हते पण जिद्द होती आणि पुन्हा एकदा स्वच्छाची उभारणी करायची हा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्हा सगळ्यांच्या खांद्याला खांदा, खांदा, खांदा लावून लढण्यासाठी आणि स्वच्छ उभारण्याच्यासाठी लासाहेब कंपनीकर आणि सदाशिवराव मंदिर आम्हाला लोकांच्या वर आले आणि पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचे राजकारण बदल सदा लोकसभेत दिले बाळासाहेब महाराष्ट्राच्या विधानसभेत आले सहकार्याचे मंत्री झाले आणि हे सिद्ध केलं कागळ सराने गैेंजर सराली कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं सत्तेसाठी तुम्ही गायब झाला असेल पण या कोल्हापूर देण्याचा साहू राजांच्या जनता घ्या स्वाभिमानी माणूस फिरण्याची किंमत देईल फिरच्या कष्ट करेन पण लाच होणार नाही हा इतिहास आमच्या या दोन सरकारने नेत्याने दाखवला त्याची आठवण आज वेळा या ठिकाणी होते आज या नियोजनेकडे आम्ही एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय तर माझी चिंता आहे महाराष्ट्राची आणि देशाची चिंता अशासाठी आहे की या देशामध्ये कष्ट करणारा आणि काय आईशी इमान राखणारा हा जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकऱ्यांच्या हिताची दमकू करण्याच्यासाठी अधिकार असताना जबाबदारी असताना आज ते दिल्लीची असोत महाराष्ट्राचे असोत राज्यकर्ताना याची असताना मला असं होतं दोन हजार चार साली माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी आली मंत्री म्हणून शपथ घेतली शपथ घेऊन घरी आलो पहिली फाई शेती खात्याचा सचिव घेऊन माझ्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं की या देशाच्या गोदावमध्ये एक ते दीड महिना पुढे एवढं धान्य आणि धान्य अमेरिकेचं आणावं लागेल आणि ते आणल्याशेव अत्यंत नाही मी अतिशय अस्वस्थ राहिलो आम्ही शेती प्रधान देश म्हणतो शेतकऱ्यांचा देश म्हणतो आणि आम्ही धान्य मागायचं हे चालणार नाही हा निकाल आम्ही घेतला शेतीवालाची किंमत वाढवली शेतीवालाची किंमत वाढवून शेतीमध्ये आधी चांगलं आधुनिक जातीचं वेयान आणलं आणि मला सांगायला आनंद होतो की जो देश परदेशातला गहू आणत होता चांदूळ आनंद होता तो देश दहा वर्षाच्या नंतर जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा आणि जगाचा एक नंबरचा तांदूळ पिकवणारा हा देश झाला त्याचं कारण या देशाचा कष्टकरी शेतकऱ्यांनी कष्ट केले आणि लोकांना त्या कष्टाची किंमत दिली आणि त्यामुळं हे चित्र देशाचं बदललं दोन दिवसाच्या पूर्वी केंद्र सरकारने निकाल घेतला विदेशातनं गहू आणायचा काय चाललंय हे जो देश जराच्या अठरा देशांना गहू देत होता अन्नधान्य देत होता राज्य बदललं मोदी साहेबांचं राज्य आलं शेती आणि शेतकऱ्याच्या संबंधी याची स्थिती असणार नाही आणि त्याचा फिराव आज या देशाचा शेतकरी हळूहळू संकटात जायला लागला आहे आणि आम्हाला परदेशाचं धान्य आणून जगायची वेळ या ठिकाणी येते ही स्थिती निर्माण झाली आणि त्याचं कारण राज्यकर्त्यांची धोरण जगामध्ये दहा वर्षाच्या पुढे दोन नंबरचं साखरेचं उत्पन्न महा भारतामध्ये होतं आणि एक नंबरचं उत्पन्न उत्तर प्रदेशच्या महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं उत्पादन साखरेचं हा कोल्हापूर जिल्हा करत होता आणि त्याच्यामध्ये उत्तम कारखानी होती अनेक वेळा बघितलं की या देशामध्ये सगळ्यात उत्तम कारखाना कोणसा लोकांच्या कारखान्याचं नाव काय तर तो कारखाना गाडगेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चालणारा हा तुमचा तालुक्याचा कारखाना होता अनेक वेळेला आम्ही लोकांनी चांगले कारखाने चालवायला वक्चित दिली माझ्या हातून अनेकदा वक्चितं दिली एक दिवशी सांगितलं सर्व दिशांना की लक्ष घ्यायचा वागता फक्त तुमच्याच आहे कारखाना चांगला चालवता खरं आहे त्यामुळे आम्हाला तेव्हा लक्ष द्यावं लागतं पण आता लक्ष ठेवायला तुमच्या तर जागा आहे का इतकी तुम्ही मिळवली त्याच्या कारण तो कारखाना उत्तम दिशेन चालवला आज पुन्हा एकदा या देशामध्ये साखरेची परिस्थिती गंभीर व्हायला लागली आणि कदाचित हे सरकार काही वेगळा निकाल घ्यायची शक्यता आहे इथे तुम्ही करा साखर झाल्याची आम्हाला ही साखर जगात वाचायची होती त्या निर्मातेला आजच्या सरकारी बंदी आली साखरेबरोबर इथेनार सार करायला लागला तुम्ही ना या ठिकाणी इथेनार करता दोन पैसे अधिक मिळतात या रोजी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि तुमची किंमत ही कमी कशी व्यक्ती व्हावं त्या ठिकाणी शेतकरी अंतर्गत या राज्यामध्ये आणि देशामध्ये उन्दे। तरुणांची संख्या जास्त कष्ट करायची त्यांची तयारी कष्ट करण्याचा त्यांचा अधिकार आहे पण दिसतंय काय या ठिकाणी तरुणांना मदत करण्यास सोडा पण कर चुरांचा कष्ट करायचा जो अधिकार आहे तो उद्ध्वस्त करण्याची भावना आज चौदिस आहे तुम्ही कदाचित ऐकलं असेल दहा दिवसाच्या पूर्वी पुण्याला हजारो सर उभाला बसले संघर्षाला बसले आणि मार्ग काय क्षण ठेवते त्यांचं मागणं एवढंच होत ते आम्ही शिकलोय काम करायची तयारी आहे काम करायचा अधिकार आम्हाला द्या पण तो अधिकार द्यायला अक्षर राज्यकर्ते एस टी सीची तयार नाही एवढंच हवे तर परदेशातनं काही वस्तू आयाजित करायच्या आणि लोकांना सर्वांना जो काम करण्याचा जो अधिकार आहे त्यातची संपत्ती तयार होणार आहे तिच्या मर्यादा कशी आणायची या उद्देशी मुद्देशी भावलं अत्यंत कच्चे टाकायला लागलेले आहेत आणि कोणत्या पद्धत नावाची पद्धत चालून कष्ट करणारा तर त्यांच्या कष्टाचा अधिकार हे सरकार घालवायला लागलेले आपल्या देशामध्ये महिलांची प्रतिष्ठा ठेवतो तुम्ही महाराज वाचा महाराष्ट्रामध्ये रोजच्या वर्षात खर्च वाचा એક દોન ચાર કમીત કરી દોન કે ચાર ઉદાહરણ અને વાચ અત્યાચાર બગી થિ વદના મુલા દોન શિવ અત્યાચાર અત્યાચાર સરી કઈ વર્દનાશલ લો નિર્માણ થવા हजारो लोक रस्त्यावर आले रेल्वे लाईन बंद झाली आणि केंद्र सरकारच्या अत्याचार करणाऱ्या लोकांच्याबद्दल कथावर शक्ती व्हावलं ही टाकायची अवलत असं आवश्यकता असताना जे लोक संसार व्यक्त करण्यासाठी आहेत त्यांच्या खचण्याच्या संबंधीचं काम अशा शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं आपल्या लग्नींचा अत्याचार होतो त्यांचा सन्मान ठेवला जात आणि त्यासाठी एखादं कुटुंब एखादा वर्ग संतप्त झाला तर त्यांनी काही गुन्हा केले नाही अशा लग्नींचा अभियू समजावण्याच्यासाठी तो संतपष्ट रस्त्यावर आला त्या घटकांना मदत करण्याच्याऐी हजारो लोकांच्या खटर भरले आणि त्यांना तुलना राखण्याच्या संबंधीची पावलं आज त्या ठिकाणी टाकली गेली आज हे सरकार खऱ्या अर्थानं कष्ट करायच्या आणि स्वाभिमानी माणसाच्या हिताची दगडूक न करण्याचा उद्देश सरकार आहे आता जयंताने उल्लेख केला मानवांना काय झालं शिवसेंच्या मुद्दाला त्या ठिकाणी उभा केला होता सागरी क्षेत्राचं महत्व या देशामध्ये पहिल्यांदा कुणाला करा असेल तर ते शिवाजी महाराजांना कळेल सागरी क्षेत्राचं रक्षण करणं या देशाच्या हिताच्यासाठी किती गरजेचं आहे ही भूमिका पहिल्यांदा शिवछत्रजी माहिती सागरी क्षेत्रामध्ये आमच्या क्षेत्र कसं उभं करायचं या अशी काळजी झाली की शिवछत्रपतींनी केली आणि त्याच पद्धतीने मानवांच्या जवळ सिंधुदुर्ग जवळ किल्ल्या राहिला असे अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी उभे केले आणि त्यातलाच तो किल्ला आणि त्या ठिकाणी छत्रवस्तींचा पुतळा अपन उभा केला तो पुतळा आपण पाहिलं आपण धक्का बसला तो पुतळा उद्वस्त झाला तो फायला गेला आणि सांगितलं गेला मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं वाना जास्त होता वाण्याचा वेग जास्त होता म्हणून सुद्धा पाहिजे मी मुंबईला गेला इंडिया गेट नावाचा भाग आहे तिथं साठ वर्षाच्या पूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा हा यशवंत चव्हाणांनी उभा केला समुद्र जवळ आहे अथंड वारा असतो कधी त्या पुतळ्याला धक्का बसला आणि इथं पुतळाला उचलून एक वर्ष सुद्धा झाले नाही सहा महिन्याच्या पूर्वी तो पुतळा वसवला देशाचे प्रधानमंत्री आले त्यांनी त्याचं अनावरून उद्घाटन केलं आज तो पुतळा उद्ध्वस्त झालेले चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं आणि त्याचं कारण आता स्वच्छ असं दिसतंय त्या फुशाळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले होते राज्य करते शिवाजी महाराजांच्या हुशारातसुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी वेशाभिषाणाची भूमिका घेतात अशा हातामध्ये महाराष्ट्र ना द्यायचा नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल आणि जो निकाल घ्यायचा असेल तो स्वच्छ सफल आणि लोकांच्या हिताची जपणूक करावी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्ततेसाठी मला अतिशय आनंद आहे समाजितांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये किंवा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये के चा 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 ते सहभागी झालेले पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं अंतर्थ असून मी स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो तुमच्या सगळ्यांच्या पाठील्यावर त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतां आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाही त्यांना काम करण्याच्या मुद्देची संधीही देणार आहे आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच दिसाभासून आहे दुर्दैवा असं आहे की या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली त्यांना सत्ता दिली सदा काही दिलं पण प्रसंग येतो संकट क्षेत्रात त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून मंडळ समाग आमचे काही जुने सरकारी केले ठीक आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम उद्याच्या या काळामध्ये अभन केल्याचं राहणार काय माणसं ही आहे म्हणून दिसत सरकार महिन्याच्या होईल केंद्र सरकारमधल्या ईडी आणि बाकीच्या लोकांनी त्यांच्यावर काही चौकश्या सुरू केल्या चौकश्या सुरू केल्याच्या नंतर अस्वस्थ झालेलं कुटुंब कुटुंबाच्या वगिनी सुद्धा जाहीर सणाने मागणी केली की आम्हा लोकांना साथ देण्याच्याऐवजी आम्हाला गोळा लावा आणि अशा सुद्धा शोधा ही भूमिका घेणारे दे लोक असा अशा यात्रा कुतुला देणारे जे दशक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारीसारखे जाऊन बसले हा कागदचा इतिहास नाही कागद लाशी काही सवले काही सण करेल पण उन्हा आयुष्यामध्ये लाचारधी हा कधी स्वीकारणार नाही आणि त्या लाच स्वितात जरी गेली सी त्यांना त्यांच्या दादा शिकायचं काम हे या ठिकाणी करणार त्याची व आहे आणि ते करण्याच्यासाठी अर्थ प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे हा उद्याचा नवीन इतिहास घडवणार आहे आणि तो इतिहास फक्त कागदचा इतिहास नाही तो इतिहास कोल्हापूरचा आहे तो इतिहास महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची उभारणी करण्याच्यासाठी कागद करण्या ठिकाणी हजार रुपये संख्यानं येतात त्यांनी आम्हाला लोकांचा आत्मविश्वास वाढला आणि तेव्हा साथी घेतो की राज्य बदलल्याशिवाय आम्ही स्वस्त वाचवर राही आणि तुमच्या समाजितांची शक्ती बदल घेऊन जे परिवर्तन महाराष्ट्रात करायचं आहे नवा स्वगत आणि यशस्वी हा महाराष्ट्र करायचा आहे ते करण्याच्यासाठी तुम्ही मी आणि सगळ्या सरकारी